आपण सर्वजण कांद्याची भजी किंवा बटाट्याची भजी ही नेहमीच खातो, पण आज आपण मस्त अशी मेथीची भजी पाहणार आहोत. त्यात आपण एक विशिष्ट प्रकारचा मस्त मसाला ठेचून घातलेला आहे, त्यामुळे या भजीची लज्जत खूप भारी लागणार आहे आणि संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी ही एकदम उत्तम आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्तपैकी थंडीला सुरुवात झालेली आहे, सगळीकडे अगदी हिरव्यागार भाज्या आल्या आहेत, त्याचप्रमाणे मेथी सुद्धा आलेली आहे. आपण मेथीचे पराठे खातो किंवा थेपले बनवतो किंवा भाजी बनवतो. तर आज आपण पाहूया मस्तपैकी मेथीची भजी. तर चला तर मग आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता हे पहा मैत्रिणींनो, ही पहा मस्त हिरवीगार अगदी ताजी तवाणी मस्त मेथी घेतलेली आहे. तर ती मी व्यवस्थित साफ केले आणि स्वच्छ 2 ते 3 वेळा मी पाण्याने धुवून घेतले. तर सर्वात प्रथम आपण ही मेथी थोडी चिरून घेऊया. आता तुम्हाला जेवढी भजी बनवायची त्या हिशोबाने तुम्ही मेथी घ्या आणि आता बारीक चिरून घेऊया आपण ही मेथी. अगदी ही साऊथ इंडियन डिश आहे, खूप मस्त लागते. मी सुद्धा तिथे खाल्ली, मला आवडली, म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासमोर ही सादर करावी. तर आता आपण ही अशी बारीक चिरून घेणार आहोत मस्तपैकी. आता हे पहा, आपली मस्त बारीक चिरून झाले. आता मी ही मोठी वाटी मेथी घेतली होती, आता ती मी बारीक चिरून घेतली. आता ह्यासाठी आपल्याला एक थोडा मसाला लागणार आहे, तर तो मसाला बनवायला घेऊया आपण. आता आपल्याला तो मसाला बनवायचा, तिथे मी 1 चमचा धणे घेतलेले आहेत, 4-5 मिरी घेतलेले आहे आणि ओवा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे थोडंसं भराडसारखं खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे. आता आपण हे ठेचून घेऊया. आता आपलं हे ठेचून झालंय. तर ह्यामुळे काय होणार आहे, आपण जी मेथीची भजी बनवणार आहोत ना, त्याच्यात अगदी मस्त याचा फ्लेवर उतरून जाईल. आता आपल्याला या मेथीच्या भजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण एक एक जिन्नस घालूया यात. आता सर्वात प्रथम आपण जे खलबत्त्यात कुटलेला मसाला होता तो घालणार आहोत यात. त्यानंतर आपण ह्यात बेसन घालणार आहोत. बेसन आपण लागेल तसं त्याचा वापर करणार आहोत. तर सध्या मी 4 चमचे बेसन घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यात 1 चमचा मी रवा घालणार आहे, बारीक रवा आहे हा. त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण मिरची घालणार आहोत यात आणि अशी भरपूर सारी आपण हिरवीगार कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत यात. थोडी हळद घालूया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. थोडंसं लाल तिखट घालते. त्यानंतर आता मेथी थोडी कडवट असते, त्याच्यासाठी आपल्याला त्याचा व्यवस्थित म्हणजे स्वाद यावा म्हणून आपण थोडंसं लिंबू सुद्धा घालणार आहोत. आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आपण ह्यात थोडीशी अगदी अर्धा चमचा साखर घालतोय. त्यानंतर ह्यात मी खायचा थोडासा सोडा घालणार आहे आणि आता आपल्याला पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पहा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे.
बेसन आपल्याला गरज लागल्यास आपण बेसनाचा सुद्धा वापर करणार आहोत. आता हे पहा, आपलं मिक्स करून झालंय. आता ह्यात आपल्याला गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामुळे काय होणार आहे, आपली भजी मस्त कुरकुरीत अगदी लागेल. तर हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे तुम्ही बेसन ह्यापर्यंत असं मिक्स करू शकता. तर चला आता आपण तळायला घेऊया.
आता इथे आपलं कढईतलं तेल सुद्धा तापलेलं आहे. आता आपण एक एक करून भजी घालूया. तर आपल्याला हाताच्या साहाय्याने करायचं सर्व. तर असे छोटे छोटे मस्तपैकी घालायची आपल्याला भजी. आणि व्यवस्थित एका साईडनं होऊन द्यायची आपल्याला आणि मगच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे हे सर्व. आता एका साईडनं झालेली आहे, आता आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा व्यवस्थित आता शिजून जायचे. फक्त भजी घालताना गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि जेव्हा घातल्यानंतर आपल्याला लो टू मीडियमवरती ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून ती आतमध्ये सुद्धा व्यवस्थित शिजली जाईल. तर आता दोन्ही साईडने व्यवस्थित आपण गोल्डन रंगावरती फ्राय करून घेऊया ही. आता हे पहा, आपली मस्तपैकी सर्व बाजूनी व्यवस्थित गोल्डन फ्राय करून झाले. आता आपण ही भजी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती भारी झालेली आहे. आणि आता अशा प्रकारे मी बाकीच्या सुद्धा भज्या करून घेणार आहे.
तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत अगदी आपली मेथीची भजी तयार झालेली आहे. आणि ह्यासोबत मी मस्त अशी नारळाची लाल चटणी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.